नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही आजचं थंबनेल पाहिलं असेल की सावधान, manojjarange पाटलांच्या जिवाला धोका. मग याचं नेमकं कारण काय आहे? कारण manojjarange पाटलांनी एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये जाण्याचं ठरवलंय आणि त्याच्यामध्ये लाखो मराठा समुदाय त्या ठिकाणी पोहोचणार आहे. मग आंतरवाली सराटी या ठिकाणाहून सत्तावीस ऑगस्टला हा समुदाय निघणार आणि मुंबईला एकोणतीस ऑगस्टला पोहोचणार. पण हा समुदाय पोहोचण्याच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल की सध्या न्यूज चॅनलवाल्यांनी manojjarange पाटलांचं न्यूजमध्ये दाखवण्यासाठी कुठंतरी कमीपणा दिसतोय. सध्या manojjarange पाटलांच्या सोबतचं न्यूज जे आहे त्याच्यामध्ये यूट्यूब चॅनल असेल, त्याच्यामध्ये फेसबुक असेल, याच्यावरच manojjarange पाटलांना दाखवण्यात येते. म्हणजे याचा अर्थ काय, तर राज्य सरकार manojjarange पाटलांचा लढा शंभर टक्के पाठीमागे टाकण्याचा प्रयत्न करतोय का, का हा लढा संपवण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून manojjarange पाटलांना कुठल्याही प्रकारचा लढा देता येऊ शकला नाही पाहिजे. म्हणजे अशा प्रकारचं षडयंत्र सध्या या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. मग त्याच्यासाठी काही व्यक्ती समोर येत आहेत जेणेकरून त्या लढ्याला कुठंतरी विरोध झाला पाहिजे. मग त्याच्यामध्ये पाहायला गेला असेल तर लक्ष्मण हाके साहेब आहेत आणि त्याच्याही पलीकडे जायलं तर पडळकर साहेब आहेत. म्हणजे याचा अर्थ अनेक व्यक्ती आहेत ज्यांना मध्ये टाकून manojjarange पाटलांचा लढा अयशस्वी करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून मराठा समाजातील समुदायाने ठरवलं आहे की लाखो समुदाय मुंबईमध्ये पोहोचणार. म्हणून manojjarange पाटलांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये दौरा दौरा चालू आहे आणि त्या दौऱ्यादरम्यान जर पाहायला गेलं तर अनेक व्यक्ती त्या ठिकाणी एकत्र येत आहेत. आणि हे पाहून राज्य सरकार शंभर टक्के कुठल्या तरी षडयंत्राला manojjarange पाटलांना बळी पाडणार का, याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. म्हणून मराठा समाजातील समुदायाने कुठल्याच प्रकारच्या व्यक्तीवर विश्वास न ठेवता, कुठल्याच प्रकारच्या अफवावर विश्वास न ठेवता एकमेव लक्ष असलं पाहिजे, ते म्हणजे काय, तर एकोणतीस ऑगस्टला कोणत्याही हालतीत मुंबईला पोहोचायचं. कारण manojjarange पाटलांनी हा लढा स्वतःसाठी नाही तर समाजासाठी लढवलेला लढा आहे. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं कुठंतरी याचं भान ठेवावं, जेणेकरून हा जो लढा आहे तो स्वार्थासाठी नाहीये तर समाजासाठी आहे. म्हणून या राजकीय व्यक्तींनी सत्तेच्या आधारे हा लढा मोडण्याचा प्रयत्न चालू केला असेल तरी सुद्धा मराठा समाजातील व्यक्तींनी हार न मानता manojjarange पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा धोका त्यांना निर्माण होता कामा नये. कारण ते जर पाहायला गेलं तर सगळ्यात मोठं पाठबळ मराठा समुदायातील व्यक्तींचं आहे.
इतर अठरा पगड जातींचा सुद्धा पाठिंबा manojjarange पाटलांना आहे. म्हणून राज्य सरकार manojjarange पाटलांचा लढा हाणून पाडण्याचा जर प्रयत्न करत असेल तर शंभर टक्के आपण लक्षात ठेवावं, कारण त्यांना एकच कळतंय की येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे. manojjarange पाटलांनी हा समुदाय मुंबईत नेला तर शंभर टक्के त्यांना या निवडणुकीमध्ये फटका बसणार. म्हणून तो फटका चुकवण्यासाठी manojjarange पाटलांचा लढा कुठंतरी मोडकळीस आणण्यासाठी षडयंत्र रचू शकतात. अनेक व्यक्ती विरोधात बोलण्यासाठी न्यूजमध्ये टाकू शकतात. त्याच्यामध्ये सगळ्यात फेमस व्यक्ती तुम्हाला माहितीच आहे, कारण आतापर्यंत अनेक व्यक्तींनी त्यांना टार्गेट केलंय, त्यांच्या विरोधात अनेक व्यक्तींना वक्तव्य केलेत, त्यांच्या विरोधात अनेक व्यक्तींना उपोषण केलेत, पण त्याचा कुठलाही फायदा झाला नाही, कारण त्या व्यक्तींच्या मागे कुठलाही समुदाय नाहीये. मग त्याच्यामध्ये पाहायला गेलं लक्ष्मण हाके यांच्या पाठीमागे समुदाय आहे का, तर नाही. म्हणून या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास न ठेवता कुठल्याही manojjarange पाटलांच्या विरोधात कोणी पोस्ट टाकत असेल तर या अफवावर विश्वास न ठेवता लोकांनी एकच लक्षात ठेवावं की सत्तावीस तारखेला अंतरवालीतून निघणार आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला पोहोचणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघार येणारच नाहीत, हे शंभर टक्के manojjarange पाटलांनी सर्व व्यक्तींना ठणकावून सांगितलंय. म्हणून हा लढा कुठंतरी अयशस्वी होण्याचं कारण तुम्ही बनू नका, याला कुठंतरी यशाचा मार्ग दाखवण्यासाठी तुमचा पाठिंबा तेवढाच महत्त्वाचा आहे. म्हणून manojjarange पाटलांच्या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी सर्वजण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला पोहोचण्याचं आव्हान manojjarange पाटलांनी केलंय आणि त्या आव्हानाला तुमचा पाठिंबा कितपत आहे या व्हिडिओच्या मार्फत दाखवा आणि आपल्या कमेंटद्वारे सगळ्यांना कळू द्या की कशा प्रकारे असंख्य लाखोच्या गर्दीनं हा समूह आहे मुंबईत पोहोचणार आहे. ते कमेंटद्वारे तुमच्या कळालंच पाहिजे आणि हा पाठिंबा इतर लोकांना सुद्धा कळालाच पाहिजे. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.